जाऊयात, narayanrane बोलतायत.
एक चांगल्या वातावरणात चांगल्या प्रकारे जगता येईल, आनंदाने संसार करता येईल असं वातावरण बनवण्याचा माझा प्रयास आहे.
गेली दहा वर्ष इथले खासदार आहेत, तुम्ही मात्र मा- सातत्याने सांगितलं की ते अपयशी ठरलेत. कशा पद्धतीने विकास होणं गरजेचं होतं?
अरे इथे सांगितलं मी, जसं केंद्रात मंत्री आहे, इंडस्ट्री आणायला पाहिजे होती, आणली नाही. शैक्षणिक शाळा कॉलेज वगैरे या गोष्टी व्हायला पाहिजे होतं, रस्ते वगैरे दहा वर्षात एकही काही केलं नाही. जे केलंय ते मी दहा वर्षात राज्याचा मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, आमदार, मंत्री या पदावरून केलंय.
नक्कीच वि- विधानसभेच्या माध्यमातून आपण कायमच विकासाचा एक गंगा आणले. यावेळेला लोकसभेला प्रथमच जात आहे, कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळेल?
प्रथमच नाही, आता मी राज्यसभेवर होतो ना, मंत्री केंद्रात आहे, आजही आहे, मी नवीन नाही जात आहे.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीचं मताधिक्य या निवडणुकीत आपल्याला मिळेल?
तीन लाख मताधिक्याने मी निवडून येईन.
नक्कीच. तर आपण पाहिलं की अ, नारायण राणेंनी म्हटलं की तीन लाखाच्या मताधिक्याने माझा विजय होईल. आताच राणे या ठिकाणी कणकवलीतील वरवडे या शाळेमध्ये मतदानाला जात आहेत आणि थोड्याच वेळात ते मतदानाचा हक्क सुद्धा बजावतील. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह विकास गावकर, pudhari news, sindhudurg.
तर narayanrane यांची मतदानापूर्वीची प्रतिक्रिया, त्यांनी अर्थातच विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. narayanrane हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि यावेळेला त्यांचा मुकाबला हा अर्थातच विनायक राऊत यांच्याशी होतोय. कोकणामध्ये राऊत विरुद्ध राणे असा सामना, असा संघर्ष आपल्याला बघायला मिळालेला आहे आणि आज यातला महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे मतदानाचा. स्वतः narayanrane हे मतदानासाठी निघाले तेव्हाची दृश्य आपण बघतोय. मतदान केल्यानंतरची खरं तर रा-, narayanrane यांची दृश्य आहेत. अ, काही वेळापूर्वी त्यांनी पुढारी न्यूजशी संवाद साधला होता आणि त्यानंतर आता त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यानंतरची दृश्य आपण बघतोय. sindhudurgमधली ही लाईव्ह दृश्य, narayanrane यांचं मतदान पार पडलेलं आहे आणि.